यानंतरची कुस्ती दीपाली केंद्रे उमा करचे तयार राहा. त्यानंतर प्र-, प्र-, प्रज्ञा बिच्छव विरुद्ध दीपाली शिंदे, प्रीती हजबुडे वर्सेस दीपाली थेटे.
हॅलो.
ऑफिशियलच्या मागून पासून ठाणा सिटी चेअरिंग करू नका. ऑफिशियलच्या मागे व बाजूला राहून.
Hello hello check.
या कुस्तीमध्ये लाल कस्टम घातलेले सुप्रिया निकम हे विजय झालेले आहे.
क्रॉस सेमी फायनल मधील विजेता आता फायनल साठी खेळेल आणि जो लुझर आहे तो तिसऱ्या क्रमांकासाठी खेळेल. सुप्रिया लटके.